नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोथरूड भागातील एका सोसायटीतील एका फ्लॅटमध्ये ज्येष्ठ महिला जळालेल्या अवस्थेत सापडली. 76 वर्षाच्या या महिलेनं पेटवून घेऊन आत्महत्या केल्याचा पोलिसांना संशय. कमल घुगे असं मृतावस्थेत सापडलेल्या महिलेचं नाव आहे. कोथरूड भागातील गुरु गणेश नगर परिसरातील एका सोसायटीत कमल घुगे राहिला आहेत. सोमवारी सकाळी 8:30च्या सुमारास सोसायटीतील रहिवाशांनी अग्निशमन दलाला संपर्क साधून घुगे यांच्या फ्लॅटमधून धूर येत असल्याची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे केंद्र प्रमुख प्रकाश गोरे आणि जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. पहिल्या मजल्यावरील फ्लॅटचा दरवाजा जवानांनी उघडला तेव्हा घुगे गंभीररित्या भाजलेल्या होत्या. फ्लॅटमधील इतर साहित्याला आग लावली नव्हती. घुगे यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. घुगे ह्या एकट्याच भाड्याच्या घरात राहत होते अशी माहिती अग्निशमन दलाचे केंद्र प्रमुख प्रकाश गोरे यांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच कोथरूड पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. घुगे एकट्या राहत होत्या. त्यांना मुलगा आणि मुलगी असून ते स्वतंत्र राहतात. घुगे यांनी पेटवून घेऊन आत्महत्या केली असावी असा संशय, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप देशमाने यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.